तर मित्रांनो, येथे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी येथे अनेक अनेक राज्यामध्ये जाऊन येथे त्या राज्याची येथे पाहणी केली. मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून येथे सतत मुसळधार पावसाने अनेक राज्यामध्ये येथे पूर परिस्थिती निर्माण झाली. त्या लोकांचे तेथे बेहाल झाले आणि शेती पिकाचे सुद्धा येथे नुकसान झालेले आहेत. तर मित्रांनो, अशामध्ये येथे केंद्रीय कृषी मंत्री यांनी स्वतः जाऊन त्यामध्ये तेथे पाहणी केली. तुम्ही बघू शकता की कशी पूर परिस्थिती येथे निर्माण झालेली आहे. तर यामध्ये लोक असे मदत मागत आहे की बा शेती पिकाचे नुकसान झाले, आम्हाला काहीतरी येथे मदत मिळावी. त्यासाठी कृषी मंत्री यांनी त्यांना येथे तात्काळ मदत देण्याचे येथे आश्वासन देण्याचे येथे घेण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, येथे कृषी मंत्री यांनी स्वतः गावोगावी जाऊन त्यांच्या घराची पाहणी करून पूर परिस्थितीचा आढावा घेऊन स्वतः पाण्यामध्ये येथे जाऊन लोकांपर्यंत पोहोचून त्यांची मदत करण्याचे येथे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये पूर परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झाले, घराची पडझड झाली आणि शेती पिकाचे यामध्ये सुद्धा येथे नुकसान झाले. येथे तातडीने आर्थिक मदत देईल अशी.